मिरज शहर पोलीस ॲक्शन मोडमध्ये. मिरजेत घरावर हल्ला करून तोडफोड केल्याप्रकरणी चार जणांना केली अटक. टाकळी रस्त्यावरील हॉटेल रस्सा या ठिकाणी मतीन काजी आणि हॉटेल मॅनेजर यांच्यावर खुनी हल्ला झाला होता. मिरज शहर पोलिसात दोन्ही गटाकडून एकमेकांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा हल्ला झाल्यानंतर मतीन काजी समर्थकांनी अल्पाज खुतबुद्दीन शेख वयवर्ष चोपन्न, राहणार अमननगर यांच्या घरावरही हल्ला करून वाहन आणि साहित्याची तोडफोड केल्याची तक्रार मिरज शहर पोलिसात दिली होती. या गुन्ह्यातील आरोपी मोहम्मद शेख साहेब, वीरचमन मलिक उर्फ शोहेब काजी, इखलास अत्तार, मोहसिन गोदड, आयुब गोदड या चौघांना मिरज शहर पोलिसांनी अटक केली आहे. मिरज शहर पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले असून या दोन्ही गटातील आरोपींची धरपकड सुरू केली आहे.